हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जातो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझ्या जे आहे त्या डब्याला सुरुवात केली बरं का मी आज. रात्री काय झालं माहिती आहे का, रात्रीच मला जे आहे ना ते शेंगदाण्याचं बारीक करून घ्यायचे होते, पण वेळच नाही भेटला. मग आता चाललेत माझे शेंगदाणे भाजणे. इकडे मी भोपळा कट करून ठेवला, मी तुम्हाला दाखवते. इकडे चाललेले आहे शेंगदाणे भाजून घेणं. इकडे मी ना आपली लॉकी म्हणतो ना आपण, तर ती कट करून घेतलेली आहे. वरची साल काढून टाकली बरं मी, ह्याच्या जे आहे ना वरची साल काढून टाकलेली आहे बघा. तर ब ह्याची भाजी करायची आहे आणि इकडे चालली शेंगदाणे भाजी. असं आहे सकाळ सकाळचं जे आहे ना तर खूप काम असतं. तर असं चला आता अगोदर जे आहे ते मी शेंगदाणे भाजून बारीक करणार आहे. मिस्टरांची चालली आहे आंघोळ, त्यांना चहा पण करून द्यायचा आहे, पण आणि काही चहा टाकलेला नाही. आणि खूप दिवसानं जे आहे ना तर बघा बाहेर जे आहे ते वातावरण थोडंसं क्लिअर झालेलं आहे. असं नाही म्हणायचं की पूर्णच क्लिअर झालं आहे, ते कधी काय होईल त्याचं काही सांगता येत नाही. तर असं आहे, म्हणजे अचानक पण येऊ शकतो. चला माझे शेंगदाणे जे आहेत आता भाजून झालेले आहेत. मी जे आहे त्याला काढून घेते आणि त्यानंतर जे आहे ते भाजीला फोडणी देते. बघा दिसले काय, असं आहे. तर जास्त बी लेट अगं जर का पडलं पडूस तर जर का भाजले तर थोडेसे जे आहे तर करपट लागते शेंगदाण्याचं कूट, त्यामुळे जे आहे ते मी थोडेसे नॉर्मलीच भाजून घेते, जास्त पण नाही भाजत. आणि इकडे जे आहे तर खाली मुलगी झोपलेली आहे आणि मिस्टरांना म्हणतात तर सर्दी खोकला खूप जाम आहे. कारण की काय होतं माहिती का, त्यांना तीन म्हणजे कामाला जायला लागतं सकाळचं, आणि मग त्यामध्ये जे आहे तिकडं कंटिन्यू पाऊस चालू आहे. रात्रीचं पण त्यांना सुट्टी होती त्या टायमिंगला ते येतात तर भिजूनच येतात, असं होत आहे. त्यामुळे जे आहे ना ते इकडं सर्दी आणि खोकल्याचं वातावरण, सर्दी खोकला ताप थंडी खूप खूप आजार जे आहेत ते इकडं वाढलेले आहेत. तर आमच्या घरामध्ये पण तसंच चाललेलं आहे. आता मुलगा बरा झाला तर आता रात्रीपासून जे आहे ते मिस्टरांची तब्येत थोडीशी डाऊन झालेली आहे, त्यांना खूप खोकला येत आहे. आता त्यांनी रात्री गेलेली होते, पण एकदा झाल्याने कुठं राहतं का, तर असं आहे. तर असं चला तिथं चाललेलं आहे. तर इकडं म्हणताना काय वाजतं की नळाचा आवाज येत आहे बरं का. तिकडं माझे शेंगदाणे नको करपून जायला त्यांच्या नादामध्ये, तसे तर ते करपणार नाही आहेत हे मला पण माहिती, बारीक गॅस आहे. तर चला मी एक याला जे आहे तर काढून घेते. हे बघ असे झालेले आहेत, मस्त डाग पडेपर्यंत भाजून घेतलेले, जास्त नाही. तर चला मी अगोदर शेंगदाणे काढून घेते, भाजीला फोडणी. आणि इकडे जे आहे ना बघा शेंगदाणे भाजून मस्त काढून घेतलेले आहेत. आणि आता चाललेली माझी भाजी, तर मी तुम्हाला भाजी दाखवते कशी परतून घेत आहे मी. तर बघा, तर मी याच्यात घातलेला आहे टमाटर घातलेला आहे, आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, कढीपत्ता घातलेला आहे. नाही म्हणायला आणखीन कोथिंबीर काही घातली नाही, आणि कोथिंबीर मुलाला आवडत नाही त्यामुळे काही घालायची नाही.
असं आहे. बघा इकडे जे आहे ना आता हे शेंगदाणे भाजून तर ठेवले तर, पण आता विषय असा झाला आहे, शेंगदाणे भाजून ठेवले तर पण बघा बोर्डामध्ये लाईट आहे का असं आहे. तर आता हे शेंगदाण्याला जे आहे ते उकळीमध्ये बारीक करायला लागेल. रात्री पण तसं झालं, मी म्हटलं मी शेंगदाणे बारीक करून घेईल मग बोलले मिक्सरला आणि लाईट गेली. काय झालं माहिती का, पावसाच्या वातावरणामुळे जे आहे ना तर लाईट थोडंसं जाते, नाही तर इकडची लाईट जी आहे ते जास्त जात नाही असं आहे. काय झाला असला प्रॉब्लेम तर मग जाते. तर चला इकडे भाजी परतून झालेली आहे. इकडे आमचे महाशय उठलेले आहेत, शाळेचीच तयारी करायची आहे, है की नाही. आत्ता बघा कसं आम्हाला जे आहे तर बघा भाजी हलवायला खूप छान वाटते. बघा डब्बा आहे ना त्यांचा पण, म्हणून आहे तर आम्हाला प्रत्येकाला जे आहे ते आवडीचंच करून द्यायचं असतं, नाही तर मग आमची आवड निवड जी आहे ना तर खूप वेगळी आहे. मिस्टरांना खोकला येत आहे थोडासा, त्यांची चालली देवपूजा सकाळी सकाळी. त्यांना मी म्हणलं आता तुम्हीच करून घ्या, मला खूप लेट होतं कधी कधी मग, आणि त्याच्यात भरपूर असे कामं पण असतात, त्यामुळे जे आहे तर ते करून घेत आहेत. नुसती देवपूजा जरी आवरली. काय काय बोलले तुम्ही? तर काय नाही, सगळ्याला जे आहे तर खोकला दादा. आणि आता जे आहे तर माहिती आहे शेंगदाणे काढून घेतले, लाईट पण आलेली होती माहिती, शेंगदाणे काढून घेतले आणि इकडं आता माझी चालू झालेली आहे. आता सर्वांचं आवरून दिलेलं होतं, पण मुलगा येणार आहे, त्याचे पेपर आहे, त्यामुळे जे आहे तर ते आता येईल बारा साडेबारा वाजता जे आहे तर ते येतं. त्यामुळे जे आहेत मग म्हटलं शाबूची खिचडी करावं, कारण की त्याला खूप आवडते शाबूची खिचडी. मला जरी नाही आवडते तर तो खूप आवडीनं खातं. आणि त्याला काय लागतं माहिती आहे का, त्यामध्ये त्याला बटाटा असेल तर खिचडी खात नाही तर खात नाही. तर मग मी दाखवते तुम्हाला कशी खिचडी केली आहे. तर याच जागेवर जर का मी एकटीच जर का असते ना तर मला एकटीला जर का एकादशी असती किंवा उपवास जर का असेल तर मग मी जे आहे तर काही करत नाही, पण असं आहे बघा. चला याच्या शेंगदाण्याचं कूट घालून घेते मी अगोदर. आता मी जे आहे तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. लाईट आली बघा, आणि मला जे आहे ना शेंगदाण्याचं कूट असं आवडतं, एकदम असं मोठं मोठं. खिचडीला असं जर का आपण शेंगदाण्याचं कूट घातलं ना खूप छान खिचडी लागते. चला मी अगोदर खिचडी परतून घेते. खिचडीत बघा असं कूट जे आहे ना मला खूप आवडतं आणि माय फेवरेट आहे, आणि तसंच पण ना मुलाला पण असंच आवडतं. तर चला मी अगोदर शाबू परतून घेते, नंतर तुम्हाला झाल्यावर दाखवते कसा झाला आहे ते. <laughs> कारण की एका हातानं जे आहे तर हलवता, एका हातामध्ये मोबाईल असला आणि मग एका हातानं जे आहे ते जास्त तेवढं तरी काम करता येत नाही. त्यासाठी जे आहे ते अगोदर मी खिचडी हलवून घेते, नंतर तुमच्याशी जे आहे ते गप्पा मारते. कारण जे आहे ना तर आता एक वाजेपर्यंत जे आहे ते मुलगा येऊन जाईल, तर त्यासाठी जे आहे ते मला पटकन खिचडी करून घ्यायची आहे. पण झालेलीच आहे, फक्त शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, तर त्यासाठी थोडीशी जे आहे ते परतून घ्यायची आहे. अगोदर मी परतून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते कशी झाली आहे.